नमस्कार भावा बहिणीनो, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. हो का, मी गेलते बाहेर, आता बाहेर गेलते म्हणजे गावात गेलते. आता मी आपलं घर इकडं लांब आहे जरा, गावात गेलते मी. आणि गावात ती पगारी चालू व्हायच्या नाहीत का? आधार कार्ड लिंक आहे का बँकेला बघायचं तर ब सगळेजण बोलणार. गावात लय दिवसाने गेल्यामुळं बराच वेळ लागला तिथं, लय वेळ लागला तिथं. आता शाळा सुटलेली आहे, त्याच्यामुळं रस्त्याने गर्दी आहे सगळी. स्वप्नील ये की इकडं जरा दिसतो, ये तू इकडे. आता शाळा सुटली, हो का लेकरं आली शाळेतून बघा. बाय कर स्वप्नील.
बाय.
हा बघा शाळा सुटलेली रोडनी मी चलते. तर ते पगार चालू व्हायची म्हणून मी पण गेलते. तर ते बरं झालं, महिलासाठी चांगलं झालं ही आणि सगळ्याला मिळावी. तर सगळ्याला सांगते मी, बँकेत जा, आपण पैसे जर नाही का भरलं तर आपलं खातं बंद झालेलं असतंय. तर तिथं समजून सांगते ती, आधार कार्ड त्याला जोडा आणि ते खातं आपलं चालू करा. थोड्या थोड्या पायी नडतंय माणूस, त्याच्यामुळे सगळेजण काळजीनं जाऊन तेवढं करा. आपल्यासाठी, महिलासाठी, सगळ्यासाठी चांगलंच आहे. तर बघा आता हे सगळे रस्त्याने गर्दी आहे. तर मी म्हणलं आता हे सांगावं तुम्हाला की सगळेजण काय करा, जाऊन चौकशी करा आणि आपले ते कागद भरा सगळेजण. सगळ्याला पगार मिळावी माझ्या महिलाला, कारण माणूस एक एक रुपयासाठी नडतंय आणि आपल्याला कशाला बी पैसे लय लागते. तर म्हणून मी पण गेलते गावात, गावात गेलते मी त्याच्यामुळंच. तर माझी बी कागद आता बघितली तर माझं खातं दोन वर्षे पैसे भरले नाही म्हणून त्याच्या बघितलंच नाही मी एक दोन वर्ष त्या खात्याकडं, तर बंद पडलेलं होतं. नंतर मग मी आधार कार्ड दिलं तिथं, आधार कार्ड दिलं आणि त्यांनी काय केलं, थोडं पैसे भरा म्हणजे पाचशे रुपये. मग होतं थोडं पैसे ते भरलं आणि खातं चालू करून आले मी. माझ्या माता बहिणीला सगळ्याला सांगते, सगळेजण ही करा बरं का, सगळेजण आपल्याला सगळ्याला पैसे मिळतात. मग बघू किती मिळतात पैसे, आले की लगेच तुम्हाला दावते मी मोदीचं पैसे म्हणते ते बरं का. आता म्हणत होते लय जण मोदीचं पैसे मिळाले. हो का लेकरं बघा शाळेतून कशी चालली, दिसले का लेकरं? हो का शाळेतून शाळा सुटली.
ती म्हणते आम्हाला घ्या की व्हिडिओमध्ये. ही कोणी पुढे मागं चलतंय. चल पिल्या, आला का पिल्या? चला. अहो काही पिल्या कशी चालायलेत लेकरं. चला रे, त्याला त्याला तू ये. तर सगळ्यांना सांगणे माझं की जा बाबा आणि ती काय काय कागद ती सगळी काढा. माझ्या माता बहिणीला सगळ्याला मी सांगते की मी आताच आले बघा. लय कुठं ना केला त्या कागदाचा. ह्याच्याकडे गेलं की म्हणते त्याच्याकडे जा, ती म्हणते त्याच्याकडे जा, लय पळवीत ती. पण घाबरायचं नाही, करा सगळीजण. लेकरं कशी चालते ते माझ्या पुढे बघितलं काही शर्यत लावते लेकरं चालायची. मी बी काय केलं म्हणलं लय दिवस झालं आपण बघितलं नाही खातं बघावं. ती बघितली मी, ती बातमी बघितली पैसे मिळायचेत म्हणून म्हणून मग ती मी बघितल्यावर मग गेले गेले बँकेत तर खरंच की आपलं खातंच बंद. मग त्याला आधार कार्ड जोडलं, मग ती बंद कशामुळं पडलं? दोन वर्ष झाले ना त्या खात्यात नव्हतं पैसे भरलं, त्याच्यामुळं बंद पडलं बघा. तर आता केलं चालू, नंबर जोडला आणि नंबर जोडला पुन्हा ती म्हणले आता दोन दिवसात होतंय चालू. तर सगळ्याला सांगते की तुम्ही कागद भरा, कागद भरा आणि आपलं चालू करा. आपली संधी नाही सोडायची. एक एक रुपयासाठी आपण नडता माहीत आहे ना. हां, मग त्याच्यामुळे सांगते मी की सगळीजण जा चौकशी करा. मला तर लई लांब होतं बघा चालायचं, तरी मी गेले. हो का लेकरं शाळेतून आलेत, किती छान छान दिसते दप्तर. हो का लेकरं आली शाळेतून सगळी, का सगळी लेकरं आली ती शाळेतून. व्हिडिओ आहे का चालू म्हणतात लेकरं. आले बाया जाऊन. हो का आता चाले जाऊन ते कागद हे घेऊन गेलते हो ताई. मग तिथं खातं बंद होतं. हा येते की, येत येते की. कवा आलात मामा?
इथंच आहे ते आता पाच सहा महिने.
बरं बरं बरं.
काय तुमचं कुठं कार्यक्रमाचा काय पत्ता लागत नाही.
ते हाक मारीत होत्या, अभंग म्हणा म्हणतात मला, एक अभंग म्हणा आणि मग जा. आता घर लावते, घर लावून येते, बघते उघडे का लावले, गडबडीत गेलते. तर मी आता महागारी येते त्यांच्याकडे अभंग म्हणायला. तर मी तुम्हाला सगळ्याला सांगते, सगळीजण जा, कागदपत्र भरा, बघू काय मिळते आपल्याला, किती पैसे तर मी धावते. तर मी आले आता आपल्या घराजवळ, बघा इकडं इकडं आले घराजवळ आपल्या. तर माझं सगळ्याला सांगणे, आपली संधी सोडायची नाही, सगळेजण जावा.